हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त यमी यमी असे नूडल्स. त्याच्यासाठी आपण घेणार आहे बारीक उभा चिरून घेतलेला आणि पातळ असा कांदा, पातळ उभी आणि चिरून घेतलेली अशी शिमला मिरची आणि गाजरसुद्धा मी उभा चिरून घेतलेला आहे. आणि अगदी 2 अशा ग्रीन चिली म्हणजेच हिरव्या मिरची घ्यायच्या आहेत. अगदी बारीक बारीक असं चिरून घ्यायचं आहे हिरव्या मिरचीला. आणि आता त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला सॉसेस म्हणजे सोया सॉस, चिली सॉस आणि रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस. आणि घेतले आहेत इथं कच्चे नूडल्स. आता आपण नूडल्स करणार आहोत. त्याच्यासाठी मी सर्वात प्रथम जे कच्चे नूडल्स आहेत ते शिजवून घेणार आहे. म्हणजे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि साधारण 2 चमचे असं मी त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. आणि आता जोपर्यंत पाण्याला खालून बबल येत नाही तोपर्यंत मी पाणी गॅसवर, मोठ्या गॅसवर ठेवलं होतं. पाण्याला बबल यायला लागले की त्याच्यामध्ये मी घालणार आहेत कच्चे नूडल्स. नूडल्स आपले पूर्ण पाण्यात भिजतील अशा प्रकारे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघू शकता माझे नूडल्स पूर्ण पाण्यात असे गेले आहेत, मग तेवढं पाणी तुम्ही घ्यायचं आहे. आपले नूडल्स शिजत आहेत तोपर्यंत मी इथं घेतलं आहे बारीक चिरून घेतलेलं लसूण आणि बारीक चिरून घेतलेलं अद्रक, असं अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. आपले नूडल्ससुद्धा शिजत आलेले आहेत. हे बघू शकता तेल घातल्यामुळं असे सुट्टे सुट्टे नूडल्स होतात. नेहमी जेव्हा नूडल्स करताल त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये तेल घालायचंच आहे. हे बघू शकता हाताने सहजपणे आपण दाबू शकतो, म्हणजे आपले नूडल्स शिजलेले आहेत. आपल्याला फार गाळ पण नाही करायचे आणि फार कच्चे पण नाही ठेवायचे आहेत. आता ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने नूडल्स चाळणीमध्ये टाकायचे आहेत आणि वरतून सुद्धा त्याच्यावर थोडंसं अगदी 1 चमचा असं तेल घालायचं आहे. पुन्हा अशा पद्धतीने वेगवेगळं करायचं नूडल्सला आणि अगदी 1 चमचा असं पुन्हा तेल घालायचं आणि नूडल्सला छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे नूडल्सला. आता हे पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजेच फॅनखाली ठेवलं तरी चालेल किंवा एक अर्धा तास बाजूला ठेवलं तरी चालेल. आपले नूडल्स गार होत आहेत तोपर्यंत आपण सॉसची तयारी करून घेऊयात. मी एक मोठी कढई घेतलेली आहे, तुम्हीसुद्धा मोठी कढई घ्यायची आहे का नूडल्स करण्यासाठी. छोटी कढई घेतली तर त्याच्यामध्ये नूडल्स व्यवस्थित होत नाही, म्हणून मोठी कढई घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी घातले आहे साधारण 2 चमचे असं तेल. गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे आणि 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक घालायचं आहे. लसूण आणि अद्रकसुद्धा आपल्याला असं पिंकिश कलरचं करायचं आहे, म्हणजे थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रक फ्राय झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा, हिरवी मिरची, शिमला मिरची आणि गाजर. आणि आपल्याला हे गोल्डन ब्राऊन असं शिजवून घ्यायचं आहे.
हे बघू शकता, फार आपल्याला असं काळा कलर नाही करायचा, त्याचा असं पिंक पिंक कलर येईल अशा पद्धतीने आपल्याला मोठ्या गॅसवरच हे शिजवून घ्यायचं आहे. हे असं सुट्टं सुट्टं करायचं आहे, म्हणजे आपले जे कांदा वगैरे आहेत ते असे लाईट पिंकमध्ये होतात. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये म्हणजेच कांदा वगैरे तुमचा फ्राय होत आला की त्याच्यामध्ये घालायचा आहे सोया सॉस. सुरुवातीला सगळं 2-2 चमचे असं घालून घ्यायचं आहे, फार असं घालायचं नाही आहे, नाहीतर एक अंदाज चुकतो. आता त्याच्यामध्ये घातला आहे रेड चिली सॉस. हे बघू शकता, मी आता इथे 2-2 चमचे सगळं घालतीये. आणि आता ग्रीन चिली सॉस हे सुद्धा त्याच्यामध्ये 2 चमचेच घालतीये. हे बघू शकता तुम्ही, सुरुवातीला सगळं 2-2 चमचे सेम घालायचं आहे आणि आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोठा गॅस ठेवून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, गॅस बारीक ठेवायचा नाहीये. मी आता दुसरा चमचा सोया सॉसचा घालतीये आणि पुन्हा मिक्स करून घेतीये. आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं मी कलर येण्यासाठी असं लाल तिखट घातलं आहे, अगदी अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल, मी असं त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं आहे. आणि आता आपले हे नूडल्स पण बघू शकता तुम्ही, थंड झाले आहेत आणि एकदम सुट्टे सुट्टे असे छान झाले आहेत. आपला मसाला पण रेडी होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये घालायचे आहे आपण जे गार करून घेतलेले आहेत ते नूडल्स. नूडल्स टाकून झाले की त्याच्यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं असं चवीपुरतं मीठ. फार मीठ घालायचं नाही आहे कारण सॉसेसमध्ये मीठ असतं. अगदी थोडंसं असं म्हणजे आपल्या रेग्युलरच्या प्रमाणे पण थोडंसं कमी घालायचं आहे आणि पुन्हा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्ती नूडल्स हलवायचे नाहीत, नाहीतर ते तुटू पण शकतात म्हणून. आता त्याच्यामध्ये मी घातलं आहे 1 चमचा असं टोमॅटो केचप. टोमॅटो केचप घालून मी पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे आणि वरतून घातली आहे बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात. नूडल्स म्हटलं की कांद्याची पात येणारच, म्हणून मी सगळ्यात शेवटी असं कांद्याची पात घातली आणि अशा पद्धतीने नूडल्स आपले तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी ही नूडल्सची रेसिपी? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, शेजवान चटणीसोबत खाण्यासाठी अगदी अप्रतिम असे नूडल्स लागतात, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. Thank you.